हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? Welcome to my blog. तर अ, <laughs> असं जस जसं की तुम्हाला दिसतंय की हा म्हणजे मी मॅटर्निटीचा शूट केलं होतं. तर अ, त्या त्यामध्ये लोकेशन तर ते डायनॉसर गार्डनच होतं, असं काही लांब नव्हतो गेलो आम्ही. पण मी पिंपरी चिंचवड एरियामध्ये राहते, तर डायनोसर गार्डन थोडं आमच्यासाठी लांब होतं. आणि अ, हे फर्स्ट जे बघितलं तुम्ही ते ड्रेसअप आणि ते हे सगळे प्रोमो जे आहे ते ते म्हणजे गर्भसंस्काराचं बुक्स किंवा ते अ, छोट्या मुलांचे कपडे हे सगळे त्या फोटोशूटवाल्याकडेच म्हणजे त्यांनीच आणले होते सगळे हे प्रॉप्स. आणि नंतर मग मी आम्ही ते यूज केले होते फोटोमध्ये. इथे इथे तुम्हाला दिसत असेल, ह्या फोटोसाठी मी खूप हे होते की बाबा कसा येतो आहे कसा नाही येत. खूप टाईम लागला म्हणजे माझ्या पदरचा सेटअप आणि हे येण्याचा येऊन मग हा पिक फायनल फायनल आउटपुट पण इथे तुम्हाला दिसतेच आहे की मी अ, कसं केलं आणि त्याचं आउटपुट काय आलं आहे ते. <laughs> फर्स्ट पिक सेकंड पिकमध्ये मला एवढा जो फोटो पहिला फोटो बघितला ना तुम्ही, अ, म्हणजे ज्यामध्ये मी अ, छोट्या मुलांचे ड्रेस घेतले होते, तो मला एवढा काही आवडला नाही आहे. मला असं वाटलं मी काच काढला आहे तो फोटो आणि त्यानेसुद्धा व्यवस्थित काढलेला नव्हता. हे मी पार घरी आल्यावर बघितलं आहे, कारण मी नाईन मंथ एकदम लास्ट मंथमध्ये फोटोशूट केले. लास्ट मंथमध्ये ते पण मला दहा पंधरा दिवस राहिले होते माझ्या प्रेग्नन्सी डेट म्हणजे आसपास, त्यावेळेस मी शूट केले. अ, <laughs> कारण अ, लवकर जमलंच नाही आहे <laughs> करायला. आणि प्रॉब्लेम पण झाला होता, कारण मी मंथ माझे विसरले होते की मला एक्झॅक्ट कोणता मंथ चालू आहे. म्हणजे मी आत हे जे फोटोशूट करते आहे त्यावेळेस मला असं वाटलं होतं की मला आता एट मंथ चालू आहेत, म्हणजे एक मंथ मी पूर्ण स्किप केला होता माझा. <laughs> आणि त्याच्यामुळं माझा एवढा प्रॉब्लेम झाला की बाबा हा एवढं सगळं उशिरा उशिरा झालं आणि पटापट करावं लागलं. जसं भेटेल तसं न होण्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं, म्हणून म्हणून की बाबा हा चला केलंच पाहिजे आणि करावंच अशी माझी तर इच्छा होतीच. मग न करण्यापेक्षा काहीतरी केलं ह्यातच मी खूपच खुश आहे. आणि त्यावेळेस मजा पण आली होती, एवढी थकले होते मी खूप, पण फोटोशूट झाल्याच्यानंतर फोटोशूट एक तर मला फोटोची आवड झाले, मग काही नाही वाटलं. मग हे सगळं झाल्याच्यानंतर आम्ही घरी गेलो. Thank you so much to.